नमस्कार, आपण आंबा या विषयावर अत्यंत सोपा आणि महत्त्वपूर्ण दहा ओळीचा मराठी निबंध पाहणार आहोत. आंबा. आंबा हे भारताचे राष्ट्रीय फळ आहे. आंब्याला फळांचा राजा असे म्हणतात. आंबा हे उन्हाळा ऋतूमध्ये येणारे स्वादिष्ट आणि रसाळ फळ आहे. कच्च्या आंब्याला कैरी असे म्हणतात. कैरी हिरव्या रंगाची असून चवीला आंबट असते. कैरीपासून चविष्ट लोणचे तयार करतात. आंब्यापासून अनेक पदार्थ आणि पेये बनवतात. पिकलेला आंबा पिवळ्या रंगाचा असतो आणि चवीला गोड लागतो. अनेक शुभकार्यात दाराला आंब्याच्या पानाचे तोरण बांधतात. आंबा हे फळ अत्यंत उपयुक्त आणि लोकप्रिय फळ आहे.